पळस्पा जिल्हा परिषद गट क्रमांक चार या गटातून माझी सौभाग्यवती श्री सौ अस्मिता अनिल ढवळे यांचा नामांकन या ठिकाणी आम्ही भरलेलं आहे. खरं पाहता या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात पाण्याची टंचाई आहे. आज उसरली माझा पाण्यासाठी तळपळत आहे. उसरलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती झालेली आहे आणि या लोकवस्तीमध्ये टँकरचा पाणी पुरवठा होतोय. किमान दिवसाकाठी शेकडोनी टँकर त्या ठिकाणी पुरवठा होतोय. त्या रहिवाशांचा पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून ही जिल्हा परिषद निवडणूक आम्ही लढवतोय. त्याच्यासोबत माझ्या पळस्प्या गावात देखील आठ आठ दिवस पाणी, आठ दिवसातून एक वेळ पाणी येतोय. कोळख्याची तीच परिस्थिती आहे, कोणची तीच परिस्थिती आहे. या मतदारसंघामध्ये पाणी, गटर, ड्रेनेज, पुराचा पाणी या सगळ्या समस्यांचा अभाव या मतदारसंघावर आहे. या समस्यांचा अभाव सोडवण्यासाठी आम्ही मंडळी महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी नामांकन पत्र भरलेलं आहे. माझी सौभाग्यवती अस्मिता अनिल ढवळे यांनी खटारा या चिन्हावरती महाविकास आघाडीकडून फॉर्म नामांकन भरण्याचा निर्णय घेतला. माझे सहकारी विक्रांत नारायण घरत हे शिवसेनेकडून मशाळ या चिन्हावरती लढतात. त्याचबरोबर माझे दुसरे सहकारी शर्मिळा परशुराम माळी हे देखील खटारा या चिन्हावर लढतात. या ठिकाणी नैनासारखा प्रकल्प आलेला आहे, परंतु या नैनासारख्या प्रकल्पामध्ये पाच हजारापेक्षा जास्त स्ट्रक्चर बाधित झालेले आहेत. या मतदारसंघाचे प्रश्न सोडवावा म्हणून आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते असून देखील ही निवडणूक लढवत आहोत. या निवडणुकीमध्ये आम्हाला जनतेने निवडून द्यावं आणि जनतेला जे काही प्रश्न आहेत मी या ठिकाणी आपल्या माध्यमांना सूचित करू शकतो की किमान पाच ते सहा महिन्यात आम्ही हा जो पाण्याचा प्रश्न आहे एम जी बीकडून पाणी घेऊ, एम I D सीकडून पाणी घेऊ. आम्ही निवडून आल्यानंतर सात तारखेच्या नंतर लगेचच पंधरा दिवसामध्ये पाण्याची समस्या सोडवण्यासाठी, गटरची समस्या सोडवण्यासाठी नैनामध्ये जे काय आम्हाला आमच्या प्रत्येक गावाला पाच एकरचा भूखंड मिळावा, मैदान मिळावा, आमच्या महिलांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी जे काही जागा मिळाला पाहिजे तर प्रत्येक गावाला पाच एकर भूखंड मिळावा म्हणून आम्ही उद्याची निवडणूक सात तारखेला पार पडल्यानंतर लगेचच वीस तारखेपर्यंत एक मोठं आंदोलन छेडतोय आणि जोपर्यंत मागणी माझ्या मतदारसंघातली पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही लढत लढत राहू, लढा देऊ.
फॉर्म भरले की उमेदवारांच्या बरोबर जे आलेले आहेत.